नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपण विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे होळी संदर्भातली. आज होळी अर्थात होलिका उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करताना पाहायला मिळत आहे. येवलासह राज्यभरात आज दिनांक 24 मार्च रोजी होलिका मोठ्या धुमधडाक्यात उत्साहात साजरा होत आहे. आज आपण येवल्यात शहरातील गल्लीतील छोट्या मोठ्या होलिका पाहत आहोत. होळीसाठी एरंडाची फांदी घेऊन त्याभोवती गवऱ्या, लाकडे, इतर जाळू वस्तू टाकून त्याला फुगे, हार वगैरे लावत सजवले जाते. तसेच होळी पेटवल्यानंतर बोंबा मारण्याची पद्धत देखील गावामध्ये आहे. याचा अर्थ असा की वाईट वृत्ती सर्व होलिकाप्रमाणे जळून जावं व सर्व सुख शांती समृद्धीने गुण्यागोविंदाने नांदावं असे आहे. यावेळी होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
दामाजी वस्ताद तालीम संघ तसेच त्यानंतर परंपरा चालू असलेले धोंडीराम वस्ताद तालीम संघ ही पारंपरिक देवाधिकापासून चालत आलेले ही होळीची परंपरा तालमीने जोपासलेली आहे आणि ही परंपरा आज ही सहावी पिढी ही होळीची परंपरा जपत आहे. तरी येवलेकरांच्या मानात तालमीच्या या होळीपासून सुरुवात होती. मग इथून सुरुवात झाल्यानंतर मग बाकीच्या होळी पेटायला सुरुवात होते. तरी ही परंपरा इथून पुढे चालू राहील. या होळी व रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.